हाय फ्रेंड, नमस्ते. आज ना मी रानभाजी शोधायला आले, ती म्हणजे टाकळा. तर मी तुम्हाला ती रानभाजी दाखवते कशी असते ती. तर हे बघा, इथे ही भाजी आहे टाकळा म्हणून. तर ही बघा किती मस्त एकदम हिरवी हिरवी गार आहे टाकळा. आणि ही भाजी असते ना रानभाजी टाकळा, ही ना अशी शेतामध्ये असते किंवा असं सपाटीचा भाग असतो ना तिकडेच ही भाजी उगते. तर इकडे ही झालेली आहे ही भाजी. तर हे बघा इथे पण आहे आणि खूप मस्त आहे, एकदम एकदम ताजी ताजी भाजी आहे. तर ही भाजी ना मी तोडून घेते. ही भाजी ना मी तुम्हाला जवळून पण दाखवते कशी असते ती. तर ही बघा अशी मेथीची भाजी दिसते ना, सेम तशीच ही भाजी दिसते. आणि या पावसाळ्यातल्या रानभाज्या असतात ना, या एकदम बिगर खताच्या भाज्या असतात, म्हणून या खायच्या असतात रानभाज्या, म्हणजे शरीरासाठी चांगल्या असतात. तर आता मी एवढी शोधले, तर अजून बघते इकडे आहे का पुढे. तर आता ना मी टाकळ्याची भाजी भाजीपुरती तोडून घेतले. तर आता आपण जाऊया भाजी बनवायला. तर आता ना मी टाकळा साफ करून घेते. तर असं ना मी निवडून घेते आणि त्याचे ना दांडे काढणार आहे, फक्त पालाच घेणार आहे मी. तर असं ना मी आता हा सगळा टाकळा निवडून घेते.
तर आता टाकळ्याची भाजी साफ करून घेतली मी. तर आता ना मी भाजी धुवून घेते. तर आता झाले भाजी धुवून. तर आता मी भाजी ना कापून घेते बारीक. तर आता ना मी अशी सगळी भाजी कापून घेते. तर आता सगळी भाजी कापून घेतली मी. तर आता ना मी भाजी बनवणार आहे. तर कढई ठेवून घेते चुलीवर. तर आता कढई गरम झाले, आता मी तेल घालून घेते कढईत. इथं 10-12 लसणाच्या पाकळ्या ठेचून घेतल्यात, त्या घालते मी. आणि लसूण आता लाल होईस्तोवर मी परतून घेणार आहे. लसूण आता लाल झालंय. आता इथं 2 मी हिरव्या मिरच्या बारीक कापून घेतल्यात, त्या पण घालते. आणि इथं एक कांदा बारीक कापलाय, तो पण घालते.
तर आता ना मी कांदा परतून घेते आणि कांदा आता ना थोडा लाल होऊस तर मी परतून घेणार आहे. कांदा आता लाल झालाय. तर आता मी याच्यामध्ये ना थोडी हळद घालते, थोडा गरम मसाला आणि चवीनुसार मीठ घालते. परतून घेते मी मसाला. झाले परतून. तर आता मी भाजी घालते. तर आता भाजी ना मी मिक्स करून घेते. झाले मिक्स करून. तर आता झाकण ठेवून देते 5 मिनिटासाठी. तर आता भाजी बघूया. तर आता भाजी ना मी मिक्स करून घेते. झाली मिक्स करून. तर आता मी ना वापस झाकण ठेवते 5-10 मिनिटासाठी. तर आता बघूया भाजी झाले का. झाले आता भाजी. तर आता मी खाली उतरवून घेते. तर भाजी ना आता मी प्लेटात काढून घेते. मस्त अशी भाजी झाली. तर आज आमच्या जेवणामध्ये ना टाकळ्याची भाजी आहे. तर मी आता ना जेवून घेते आणि तुम्हाला सांगते पण भाजी कशी झाली ती. भाजी ना खूप मस्त लागते आणि खूप मस्त झाली ही भाजी. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला रानभाजी टाकळ्याचा, आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.